कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण शहरातील बाजारपेठेत काल रात्री उशिरा एका टायर पंक्चरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र दुकानाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेण शहरातील मध्यवर्ती बाजारपेठेत असलेल्या एका टायर आणि पंक्चर काढण्याच्या दुकानात अचानक आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले आणि दुकानातून धुराचे मोठे लोट बाहेर पडू लागले. हे धुराचे लोट दूरवर दिसत असल्याने पेण बाजारपेठेत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या आगीची माहिती मिळताच पेण पोलीस आणि पेण नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाने अथक प्रयत्न करत आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सुमारे अर्धा ते पाऊण तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या दुकानांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे.